नमस्कार मित्रांनो, कशी आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगली तर आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे की 12ला उठलो ना, आता वाजलं 6, आंघोळ बिंघोळ केली ना, फ्रेश झालो ना, चाललो आम्ही फिरायला. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवू फिरायला कुठं चाललो. तर कंटिन्यू राहा ना, नवीन असेल चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, बस ना लास्टपर्यंत बघत राहा ब्लॉग आपला. सो आता बघूया काय होतं.
आता नाही मेहनत करतो. काय फिनिशिंग आहे बघा त्याच्या गाडीची, एकदम ओके मध्ये आहे. 2 वर्ष झालं गाडीला जपून चालवली आजपर्यंत, कोणाच्या हातात दिलेली नाही त्यांनी. काही नाही ना, दोन शब्द बोलत आहेत. बघा कसा फिनिशिंग आहे. असा धावतो. सांगते काय बाकी काही नाही. मी काय त्यांची करू? अरे चिच्चे पेना तुझे मुलं आलो आहे मी. बघा काय फिनिशिंग आहे बघा कशी गाडीची, एकदम ओके मध्ये. आणि नाही पण आता थोडा मागेला आहे, घसघसून धुरत चढत आहे. बघा कशी गाडी चकचकीत केलेली आहे. आणि हांडी भांडी फुटून म्हणशील संध्याकाळी. आणि संध्याकाळी काय होईल त्या दाखवू तुम्हाला. आंघोळ नाही केली, खडकाड आहे नाही बघू शकता तुम्ही. हा, दोन चार उंदीर मेलेला आहे, बघू शकता तुम्ही. जगाने सोडलेला आहेत नळ बघू शकता. आणि
आता एकदा आम्ही पुन्हा एकदा इकडे आलेलो आहोत दादूरला फिरायला. आणि इथून टर्न मारतो नॉर्मल आणि आपल्या पुलावर जाऊ. सो आम्ही नुसतं तुम्हाला आता या 4-5 दिवसात नुसतं फिरायचा ब्लॉग घेतली. उद्या आहे रिजेक्ट, उद्या हंडी भांडी सबट फुटतीन आमचं, काही सांगू शकत नाही मित्रांनो. बघूया आता तुम्हाला पुलाचं दाखवते, पुलाचं स्पीड घ्या. भेटल जाऊ भेटल जाऊ भेटल. व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम फील वातावरण एकदम परफेक्ट. सो घरी आणि तुम्ही घरी जा तर घरात ब्लॉग बघा, बाकी काही नाही विषय. आणि इकडे आता आणि मी ब्लॉग बनवतोय आज, बघूया आता काय होतंय. कोण आमच्या पोरांना जास्त आली. आता बघा रुद्राची ड्रायव्हिंग. तर मित्रांनो, कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते ना. आज आपला रिझल्ट आहे, बघू काय होते रिझल्टला. आणि आज संध्याकाळ दुपार काय काय होईल ते सगळा दाखवू ब्लॉगमध्ये आणि कसा होईल ब्लॉग ते तुम्हाला समजेलच पुढं. पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, डायरेक्ट जाऊ दीपेश यांच्या घरी भेटू. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
मित्रांनो बघा कसा नापास झालेला पहिला गडी आमचा नापास झालाय. बाब्या दुसरा पोरे आमचा नापास झालेला बघू शकता. आणि स्वतः करण पाटील मी पण नापास झाले. आता दोन विषयांना पुन्हा बसू आम्ही, पुन्हा एकदा राडा उडवू. जाऊ दे, काय करतो काही काय जमत नाही आपल्या जास्त. बघू शकता. चला मित्रांनो, नंतर संध्याकाळी दाखवू चेहरा कसं काय होते यांचं.
कशी गेलतो दीपेश यांच्या घरी, दीपेश यांच्या घरी गेलो आम्ही, काय नापास झालो गाईच, तुम्हाला माहिती आहे. माझं 2 गेलं जे बसलेलो ते दोन गेलं. आता बघू पुढच्या वर्षी डबल बसू किंवा काय विचार करू तो विचार करू. नाही ते तर काय त्यांची वाटव लागली आहे काय माहिती नाही, कधी गेलं ते सांगत नाही. सो आता आम्ही गाडी टाकली इथं सर्व्हिसिंगला, मस्तपैकी सर्व्हिसिंग करताना ते. आणि काहीतरी बॅटरीचा प्रॉब्लेम आहे स्कूटीचा. आणि आर्यन गेलाय घरी, मग आर्यन आल्यावर दाखवू डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करीन आणि बघूया काय होतंय. काय दाखवला ना तुम्हाला तरी पण संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केला. बघू संध्याकाळी काय हाय, काय कोणता वरडा खावा लागेल तर तुम्हाला दाखवू ब्लॉगमध्ये. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या. ना आपले 500 झाले, thank you so much, तुमच्या मुलं 500 सबस्क्राईबर झाले आपले. सो आता लवकर लवकर 500 करून 500 झाले सॉरी, लवकर लवकर 600 करा. सो आपला ब्लॉग कंटिन्यू राहा.
कुठलं तुम्ही?
तुला चार्जर बिजर काय नाही.
कुठलं तुम्ही? तुम्हाला काय पाहिजे मग? इकडे काय तुमचं काम आहे? चला.
अंकलला फोन जरा. चला आपण जाऊया. अरे यार.
ए टी शर्ट इकडे नाही.
वरती कर.
ए तुमचं काय काम नाही. ए भैया कुठला तू? कुठला रे तू?
यूपी के.
हा मग इधर क्या काम नाही तुम्हाला? सो गाईज आता पोरे आलेत आपलं, आता बघू रातचे काय रिएक्शन आहे, सगळा दाखवू तुम्हाला. कंटेरा फुल एन्जॉय, फुल मजा मस्ती. पोरा नापास झाली तरी लाज लज्जा नाही ती म्हणा, खास करून मनात अजिबात नाही लाज लज्जा. आता आयुष बघू येते मित्रांनो, नंतर दाखवू.
तर आता आपण चाललो दीपांच्या घरी. आता बघू दीपांच्या घरी काय काय होतंय. आता वाजलं 8 आणि पहिल्या नैन्यांचे जाते घरी, नैन्यांचे काय रिएक्शन आहे आणि मग नैन्याला घेऊ एखाद्या वेळेस की नाही बघूया आपण. जाऊ दीपेशनं मी ना आयुष्य असेल सोबत, बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय. थोड्या घरातल्यांच्या ऐकलं उलट ऐकायला लागतं, तेवढा काय टेन्शन नाही. सो आता बघूया काय होतंय. डायरेक्ट दीपेश त्यांचे घरी भेटू आणि कंटिन्यू राहा. दीपू बघू शकता तुम्ही. हो माय गॉड, काय लाज वाटली पाहिजे, नापास झाले तरी जेवते बघू शकता तुम्ही. आणि इकडे दीपेश स्वतः जेवताना आहे, काय लाज वाटली. तर मित्रांनो आता काय बोलतोच बोलतो,
तेला हात टाकून दाखवते बघा, हे बघा
नवीन स्टाईल तेला नाच घालायची. हो हो, व्हेरी व्हेरी फंटास्टिक, कडक.
कडक.
हा, डसल उद्या उद्या दाखवू तुम्हाला डसलं. चल जाने का ना, फिर चलो.
चलो.
सो बघू शकता इथं काय चाललंय कुकिंग मस्तपैकी. तर मित्रांनो आपण त्या दिवशी ब्लॉग स्टार्ट केला, काल पण ब्लॉग स्टार्ट केला, पुन्हा तिसऱ्या दिवशी स्टार्ट करतो. आता बघूया काय होतंय ना. काल तुम्हाला बोललो आपले 500 सबस्क्राईब झाले, thank you so much पुन्हा एकदा तुम्हाला बोलतोय. आता लवकर लवकर 600 करून टाका. तर बघू आजचा ब्लॉग कसा होते. आता वाजलं 6, तर चाललो आपण पिरवाडीला, बघूया आता आपल्यासोबत कोण आहे, तर तुम्हाला सगळा दाखवू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पहिल्या चॅनल आपले सबस्क्राईब करा, डायरेक्ट तिथे गेल्यावर भेटू आपल्या अड्ड्यावर. सो बघूया आता काय होतं. पण आता मस्त की उरणमध्ये पोचले हो, जे उरणला नाही ॲक्च्युली पोचलो, तिथं पोचलो दोनगिरी आणि मस्त की थंडा बिंडा पिला आता. तर जाऊ डायरेक्ट आपण नॉनस्टॉप डायरेक्ट तिकडे जाऊ उरणमध्ये आणि बघूया आता उरणला काय काय होतं. आता गीतू सोबत आहे आपले, दोघंच आहो, जास्त कोण पोरे नाही. तर कंटिन्यू राहा, नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. सो बघूया आता तिकडे गेल्यावर डायरेक्ट. आता पिरवाडीला आले आहोत मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. सो थोडी आहे पब्लिक, जास्त नाही पब्लिक ना. आज वातावरण जसं पावसाचं वाटतंय, पाऊस आला तर एक नंबर वातावरण होईल. एक नंबर म्हणजे बघायला गेलो ना लय मजा करू पाऊस आला तर. भिजता भिजता काय की तू 100%. सो आता पिरवाडीला पोहोचलेलो आहोत आम्ही. बघूया काय होते आपल्या ब्लॉगमध्ये. सो बघू शकता, तुम्हाला पब्लिक दाखवते आता पिरवाडीला हेलिपॅड. आता आम्ही इकडे चाललो ना थोडा, चला डायरेक्ट हेलिपॅड बघू शकता तुम्ही लोकेशन, एक नंबर लोकेशन आहे आणि असं वाटते पावसाचं लोकेशन आहे. आणि आपला गीतू स्वतः आता मस्त की फोटो बिटो शूट करू. सो फोटो शूट करायचं ना 100%. गीतू आलाय, गीतूनी म्हणा आणलाय, गीतूचे पैसे आलो ना काय गीतू हा? चला मित्रांनो डायरेक्ट फोटोशूट. इकडे आलेलो आम्ही या साईडला नारलीन जवळ. आता बघूया पब्लिक काय आहे. सो बघू शकता तुम्ही पब्लिक रास आहे. आणि इकडं आपला स्वतः गीतू आणि इथं आपण रील बनवलं त्या याच्या बघितलं असो तुम्ही. तर बघूया मस्त की फोटो बिटो शूट करू मस्त की. आणि बघू शकता लोकेशन. सो गाडी काढली मस्त की, आता गाडी बिडी काढू. इथं तर गाडी स्टार्ट होईल आता आमची, डायरेक्ट आपण तिकडे भेटू. आणि सो झाला, चलो आता जाते है. आता जाणार आम्ही उडवत उडवत. इथं आपला थोडा शांत आहे सध्या. आता मगाची ड्रायव्हिंग बघली असती नाही, डायरेक्ट कोमान नेला असा, डायरेक्ट कोमान. सो तरी पण तुम्हाला दाखवते ड्रायव्हिंग त्याची, बघू शकता तुम्ही. भांडी भांडी फुटते, ट्रॉफिक भरपूर आहे पण बघायला गेलं मागाशी बेकार ट्रॉफिक लागली, ते काय नॉर्मल होतं. मागाशी इतकी ट्रॉफिक लागली ना तर तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो. सो हो हो व्हेरी व्हेरी फॅन्टास्टिक. मस्त रॉयल एंट्रीची पहिले मारूचा ट्रॉफिक आला खड्ड्यात, त्याच्याशिवाय काय मजा नाही गाडीले. चलो.
आणि आता उद्या बिर्याणी आलो मस्तपैकी आणि नाईनाची टाइम चालू आहे. आता मस्तपैकी बघूया काय होते ब्लॉग मध्ये पुढं. आणि इकडं नाईना बसलाय स्वतः आपला, बघू शकता तुम्ही. आणि इकडे नऊ सुजान भाई पबजी खेळतो, फ्री फायर खेळतो, बघू शकता. चला तर मित्रांनो आता डायरेक्ट हल्दी बिल्दीला भेटू, कुठं जाऊ तिथं.